Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील तणाव वाढलेला असताना अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मध्यस्थी करून दोन्ही देशांमध्ये शस्त्रविराम जाहीर केला आहे. यावरून भारतामध्ये सध्या अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट प्रमुख शरद पवार यांनी देखील याबाबत भाष्य केलंय, पाहुयात.
विरोधकांकडून आपली काय भूमिका आहे आता परिस्थिती?
असं काही नाही. विशेष अधिवेशन बोलवलं, माझा काही विरोध नाही, पण जो इश्यू आहे त्याचं discussion in depth, in depth discussion, open discussion काही असू शकत नाही. आता याच्या आधी एक दोनदा इन्सिडेंट झाले. एक दोनदा इन्सिडेंट झाल्याच्या नंतर डिफेन्स मिनिस्टरनी मला आणि काही लोकांना बोलवलं, आमच्याबरोबर मॅप्स ठेवले, कुठं काय झालं त्याची कल्पना दिली, कॅज्युअल्टी आणि डॅमेजेसचं काय झालं त्याचं त्यांनी आम्हाला सांगितलं. त्या गोष्टी बाहेर बोलायच्या नसतात. आणि विशेष अधिवेशनामध्ये अपेक्षा काय असणार, काय एक्झॅक्टली झालं त्याला एक मर्यादा होती सांगायला. बोलायचं असेल तर हरकत नाही, पण त्यापेक्षा वन टू वन म्हणजे अगदी वन टू वन म्हणजे वन नाही, पण 10-20 लोकांना वेगवेगळ्या बोलवलं, त्यांना एक्सप्लेन केलं, मॅप दाखवला. माझ्या मागच्या मागच्या बैठकीमध्ये आर्म फोर्सेसचे अधिकारी त्यांनाही बोलवलं होतं, त्यांनी आम्हाला फॅक्ट सांगितल्या. त्याचा जो उपयोग होतो तो सभागृहात त्या सगळ्या गोष्टीचा लाभ घेत आहेत, एवढंच, बाकी काही.
अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी हस्तक्षेप केला आणि शस्त्रसंधीची घोषणा केली, यावरूनही खूप टीकास्त्र होत आहे आणि विरोधक प्रश्न उपस्थित करतात.
असं आहे की आम्ही, मला जे आठवतं आहे ते शिमला करार. शिमला करार हा मिसेस इंदिरा गांधी आणि भुट्टो यांच्यात झालेला होता. त्या करारामध्ये एक पॉईंट असा आहे की काश्मीरच्या प्रश्नावर, भारत आणि पाकिस्तान प्रश्नावर थर्ड पार्टी इंटरव्हेन्शन कोणाचं घ्यायचं नाही.
असं ॲग्रीमेंट आहे, दोन देशाचं आहे, दोन देशाच्या प्रधानमंत्र्यांच्याच आहे. असं असताना अमेरिकेची मदत घ्यायची काय आवश्यकता होती, असा प्रश्न कुणी विचारला तर केंद्राला त्याचं उत्तर द्यावं लागतं.
पवार साहब, हिंदी में जानना चाहेंगे कि जिस प्रकार
सर, एक मराठी शेवटचा प्रश्न की दोन देशांचे मध्ये युद्धजन्य परिस्थिती असताना तिसऱ्याच राष्ट्राचा प्रमुख ट्विटरच्या माध्यमातून जाहीर करतो, पण त्याच्यावरही टीका होते आपल्या भारताकडून किंवा पाकिस्तानकडनं. अशा पद्धतीने जाहीर होणं आधी गरजेचं होतं का? नक्की प्रक्रिया काय झाली असेल असं वाटतं?
नाही, साधी सरळ गोष्ट आहे. मगाशी मी शिमला ॲग्रीमेंटचं उदाहरण जे सांगितलं ते काय सांगतं, आमच्या इथे आम्ही बसत होतो, तिसऱ्या त्याच्यात नाक घालायचं कारण नाही, पण आम्ही स्पेसच.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.